नमस्कार, मी गौरी वाईकर. मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 5 ऑक्टोबर. पाहूया दुपारच्या टॉप 5 घडामोडी. पंतप्रधान narendra modi हे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर असल्याने त्यांच्या हस्ते अनेक विकास कामांचे भूमिपूजन पार पडणार आहे. गेल्या महिन्याभरातील मोदींचा हा तिसरा महाराष्ट्र दौरा. हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या विधानसभा निवडणुका आटोपताच भाजपाचे पुढचे लक्ष हे महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांचा हा महाराष्ट्र दौरा विशेष असणार आहे. हरियाणा राज्यात विधानसभेच्या 90 जागांसाठी एकाच टप्प्यात मतदान पार पडत आहे. मागच्या 2 निवडणुकांमध्ये भाजपाने विजय मिळवत सत्ता स्थापन केली होती. त्यामुळे यंदाही इंडिया आघाडी आणि एनडीए पक्षाकडून सत्ता मिळवण्यासाठी जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. माजी कुस्तीपटू विनेश फोगाट हरियाणा विधानसभा निवडणूक लढवत असल्याने संपूर्ण देशाचं लक्ष आहे. भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी शुक्रवारी आपण शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे ते लवकरच तुतारी हाती घेणार असल्याचं स्पष्ट झालं. आता हर्षवर्धन पाटील यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाचा मुहूर्त अखेर ठरलाय. येत्या 7 ऑक्टोबरला इंदापुरात एका कार्यक्रमात हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहेत, अशी माहिती प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी हे आज कोल्हापूर दौऱ्यावर आले असून त्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण पार पडले. दरम्यान राहुल गांधी यांचा निषेध नोंदवत भाजप कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. तांत्रिक अडचणींमुळे दौरा रद्द करण्यात आला होता, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्याला त्यांनी हजेरी लावली. एनआयएने संयुक्त कारवाई करत छत्रपती संभाजीनगर आणि जालना येथून तिघांना ताब्यात घेतले. ते तिघही दहशतवादी कृत्य करण्याच्या तयारीत असल्याचा संशय असल्याने एनआयएने ही कारवाई केली आहे. जम्मू काश्मीरमधील दहशतवादी संघटनेशी हे तिघही संबंधित असल्याची माहिती मिळत आहे.